shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बहीण भावाच्या प्रेमाचा, विश्वासाचा आणि जिव्हाळ्याचा रक्षाबंधन सण प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय अहिल्यानगर यांनी जिल्हा कारागृहात साजरा केला. यावेळी संस्थेच्या बहिणींनी कारागृहातील बंदिवानांसह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. शहरातील सुमारे एक लाख पन्नास हजार घरांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवणे आव्हानात्मक असेल तरी डेंग्यू मुक्त अभियानामुळे नागरिकांमध्ये जनजागृती होत असून स्वच्छतेची सवय लागत आहे. या मोहिमेमुळे एखाद्या रुग्णाचा जीव वाचला तरी आमचे प्रयत्न सार्थक ठरतील, असे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. केडगाव येथे महापालिकेच्या वतीने आयोजित डेंग्यू मुक्त अभियानाप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी डांगे यांनी स्वतः नागरिकांच्या घरोघरी जाऊन पाणीसाठ्याची तपासणी केली. दूषित पाणीसाठे आढळल्यास तत्काळ ती खाली करून औषध फवारणी आणि अबेट औषधांचा वापर करण्यात आला. शहरातील श्रीकृष्णनगर कांदा मार्केट रोड केडगाव येथील प्लॉट क्रमांक तीस येथे चोरट्यांनी घरफोडी करून दोन लाख चौपन्न हजार शंभर रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी स्वप्नील साळवे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. श्रीरामनगर पाईपलाईन रोड येथील रहिवासी आणि कॅनरा बँकचे निवृत्त असिस्टंट मॅनेजर किशोर हिराराम बाविस्कर यांनी एयू स्मॉल फायनान्स बँकेच्या एकविरा चौक शाखेतील कर्मचारी देवेश दीपकुमार वर्मा यांच्या विरुद्ध बारा तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याचा आरोप करत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोखर्डी येथे गणपती मंदिराजवळ खेळणाऱ्या सात वर्षीय मुलाला भरधाव कारने धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अथर्व नंदू सुसे असे मयत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी त्याचे काका राजेंद्र भाऊराव सुसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टाटा इंडिगो कार चालक पोपट कुंडलिक वाघ याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.